नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं कोकणी मेवा या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, <clears throat> माझा घसा जरा बसलेला आहे. तर मित्रांनो, आज आहे गणपती विसर्जन आणि गणपती विसर्जना दिवशी आम्ही सकाळी आरती करतो. तर सकाळ आरती आम्ही कुठपासून स्टार्ट करतो आहे तुम्हाला मी गेल्या वर्षीचा व्हिडिओपासून दाखवलेलंच आहे, पण आ- यावर्षी मी या व्हिडिओमधून दाखवणार आहे. तर आमच्याकडे कोकणातील आरती कशा होतात किंवा अ, लास्टच्या दिवशी जी आरती असते, जी मजा प- करत पोरं करतात, ती मी या माझ्या व्हिडिओतून दाखवणार आहे. आणि आमचे सर्व गणपती पण आम्ही दाखवणार आणि संध्याकाळी माझा विसर्जनाचा ब्लॉगही असेल. सो नक्की पहा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी त्याचे काही ब्लॉ भाग असतील तर ती तुम्ही सर्व नक्की पहा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतच्या बेल आयकनला प्रेस करा. चला तर आपण तिकडे जाऊया. ऑलरेडी सर्व पोरं गेले आहेत.
हॉटस्पॉट लावले.
इथं का चालतं?
लाव ना तिकीट बघतो.
हॉटस्पॉट इथे नेट काही आहे मुंबई नाही.
नेटवर्क कसं काय झालं तुला?
नेटवर्क काहीच आहे वोडाफोन बाहेर बाहेर.
चिंता करे तुझ्यासारखा.
मित्र आहे तो परम मित्र आहे माझा.
गोट्याचा बा पोरगा आहे का?
तर मित्रांनो, आमचं आता एक घर झालेलं आहे आणि आता मी दुसरीकडे चाललेलो आहे, योग्याच्या घरात चाललेलो आहेत.
आता नाही का? आला तो आता बाबू.
तू बाबू नाही. अरे इथं प्रसाद आणायला दादा आहे.
तरी बघा मित्रांनो, आम्ही कसं जातो. ए फोटो काढा रे.
वरून काढ ना. फोटोग्राफर कोण आहे पुढं? आम्ही राहिलो पाठी.
पुन्हा गाडी
हा
नाही ना, उद्या उद्या बघाय मग उद्या.
बघ
लय मी सर्व काळी येतात माझ्या मोबाईल तरी मग.
गजानना मोरया बाप्पा गजानना गजानना मोरया. राजा कुडाळाचा मंगळचा राजा लालबागचा, पूजा करून नमन करा गौरी आईचा भरावसा. पुरा भक्तांची गर्जना, महापुरा भक्तांची गर्जना. त्यांना पुरा देवा. बस बस बस. तर मित्रांनो आमचं जांगलदेवचं मंदिर आहे. इकडे आपण संध्याकाळी विसर्जनाला जाणार होते बघा. बाप्पा संध्याकाळी जोर धरून नाचणार आहे. <laughs> तर मित्रांनो आता आमचं हे झालेलं आहे बघा, तर आम्ही निघालेलो आहेत. तर मित्रांनो ते संध्याकाळी मस्त असा सा विसर्जनाचा व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर इथे मस्त गणपती येतील. गणपती बाप्पा मंगल मूर्ती ए पळ.
पत्रवाडीत आलो आणि
आ, अरे गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी गणपती गेले चैन पडेना. तर मित्रांनो आता आम्ही आमच्या इकडे आलेलो आहे. हो आयला. तर मित्रांनो ही आमची गौरी गणपती आहे, पाहू शकता. इथं जे मेन घर आहे तिथे आमची गौरी गणपती आहे.
जय देव जय. सांगा अक्षता झाला, अक्षता. मित्रांनो, अक्षता जिथे बघा गुलाबजामुन आहे
अर्धा कसा देतो मला?
आणि हे दोघं जण भांडतायत.
सर्व भक्का केलेला आहे गुलाबजाम खाऊ.
ये तो सही बात बोला तूने.
ए सर्व ना माधुर बाकी काय नाही.
प्रीती इकडं आण. प्रीती वाटते इथे गुलाबजामुन.
आ सर्व.
एकच एकच घेऊन भांड- जय देव. हेची सर्व सुख देगा देवा, सदा सर्वदा योग तुझा घडावा.
हरता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव.
तर मित्रांनो, आता आमच्याकडे आम्ही सर्वजण चाललेलो आहोत.
वा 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 वा, एक नंबर. असा काहीतरी कर ना नवीन.
हे कोण काका आले तुमचे?
वा वा.
पप्पा इलो, पप्पा कुठे आहे पप्पा?
वा वा वा.
हे बघा.
हा आरसा तरी म्हटलं आरसा इथं काय जवळपास.
गणपती बाप्पा गणपती गेले
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी गणपती गेले चैन पडेना गणपती बाप्पा उंदीर मामा की एक दोन तीन चार गणपतीचा जय जयकार. गणपती बाप्पा मोरया.
लागला ना बघत राहा.
ए रुपया बाजूला हो. त्यांचं बॉम्ब पेटवतात.
फुटला रुपया पडशील.
प्रतेश मोरया जय. अरे ते शेवटचं घर आहे. ताशे बाजूत लागले रे.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी उंदीर मामा की एक दोन तीन चार गणपतीचा जय जयकार. एक दोन तीन चार अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तर मित्रांनो, हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतच्या बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर आपण आता विसर्जनाच्या व्हिडिओला भेटूया.